करत आहोत आणि जी
नवीन वर्षातला पहिला हप्ता कधी येणार आहे?
तुमच्यासाठी खूपच आनंदाची बातमी आहे आणि महत्त्वाची अपडेट आहे, म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाडक्या बहिणींनो, सरकारने सांगितलं आहे की डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता बहिणींच्या बँक खात्यावरती येण्यास सुरुवात झालेली आहे. लाडक्या बहिणींचा संक्रांत हा सण अतिशय गोड झाला आहे, कारण उद्या संक्रांत असल्यामुळे आजच्या आज पैशांचं वितरण झालंच पाहिजे, असे एकनाथ शिंदे साहेब पत्रकारांना बोलताना म्हणाले. तुम्हाला पण माहितीच आहे, उद्या संक्रांतीची सुट्टी असते. आज या 12 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैशांचे वितरण केलं जाईल, अशा प्रकारची ऑर्डर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्याचं पाहायला मिळते. काही बहिणींना काल रात्री सुद्धा पैशांचं वितरण झालेलं पाहायला मिळतंय. त्यामुळे तुम्हाला पण पैसे जमा झाल्याचा मेसेज आज दिवसभर कधी पण येऊ शकतो किंवा रात्री सुद्धा येऊ शकतो. स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे यांनी बँकेच्या यामध्ये विशेष म्हणजे State Bank of India order दिली, Maharashtra bank, bank of India या सगळ्यात मोठ्या बँका ज्या आहेत, या सगळ्यात मोठ्या ज्या बँका आहेत त्यामध्ये कसल्याही परिस्थितीमध्ये आज या 12 जिल्ह्यांमध्ये पैशांचं वितरण होणार आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतः सांगितलंय, कोणतीही लाडकी बहीण शिल्लक राहणार नाही. आता 12 जिल्ह्यांची यादी डायरेक्ट मुख्यमंत्र्यांनी सांगितलेली आहे. मग ते 12 जिल्हे कोणते आहेत, त्या जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं पण नाव आहे का, हे पण मी तुम्हाला सांगणार आहे, परंतु व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिल्या क्रमांकाचा जो जिल्हा आहे तो म्हणजे नंदुरबार जिल्हा. नंदुरबार जिल्ह्यामध्ये बहिणींच्या रांगा लागल्यात. या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा झालेत. मग बहिणींनो, तुमच्या जिल्ह्यामध्ये रात्रीच्या टप्प्यामध्ये पैसे येणार आहेत की उद्या सकाळच्या टप्प्यामध्ये पैसे येणार आहेत, सविस्तर माहिती पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, अशी विनंती एकनाथ शिंदे साहेब यांनी केलेली आहे. नेमके आता हे पैसे कोणत्या बहिणींना मिळणार आहेत? आपण जर लाडक्या बहिणींची संख्या बघितली तर 1 कोटी 40 लाख लाडक्या बहिणी आहेत. त्यापैकी फक्त 40 लाख महिलांना आज मंगळवार 13 जानेवारी रोजी पैशांचं वितरण होणार आहे. त्यामुळे या 12 जिल्ह्यातील 40 लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा झाल्याचा मेसेज आज येणार आहे. मग आता लाडक्या बहिणींनो, तुमच्या मनामध्ये प्रश्न पडलेला असेल की हे पैसे सर्वांनाच मिळणार का?
मग कोणकोणत्या लाडक्या बहिणींना डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता मिळणार नाहीत याची देखील अपडेट 2 मिनिटांच्या आतमध्ये समजून घ्या. सरकारच्या माध्यमातून 60 लाख लाडक्या बहिणी डिसेंबर आणि जानेवारीच्या हप्त्यासाठी अपात्र करण्यात आल्यात. अपात्र आल्याची माहिती महिला व बाल विकास विभागाने दिली आहे. भलेही बहिणींनो हे पैसे रात्रभर जमा होतील, परंतु सर्वांनाच पैसे जमा होतील अशा प्रकारचा विश्वास एकनाथ शिंदे साहेबांनी दिलाय. ज्या महिलांच्या पतीच्या किंवा वडिलांच्या नावावर 10 एकरपेक्षा जास्त शेती आहे अशा बहिणी या योजनेतून अपात्र केल्या गेलेल्या आहे. बहिणींनो, दुसरी अट लक्षात घ्या, ती म्हणजेच तुम्ही बँक खात्याला आधार कार्ड जोडलंय, त्यामुळे त्या आधार कार्डवरचा पत्ता चुकीचा असल्यामुळे. आणि तिसरी जी अट आहे, ज्या बहिणींनी KYC केली नाही त्यांच्या खात्यावर सुद्धा हे पैसे येणार नाहीत. आता बघा बहिणींनो, ज्या जिल्ह्यांमध्ये पैसे येणार आहेत त्या जिल्ह्यांची लिस्ट. पहिला जिल्हा आहे अकोला, धाराशिव, जळगाव या जिल्ह्यांमध्ये सरकारने हप्ता वितरित करण्यास सांगितलेला आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच नवीन अपडेट तुम्हाला रोज कळेल.